जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम जिल्हा रत्नागिरी यांच्यातर्फे आज दिनांक बारा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा सामान्य रुग्णालयात रक्तदान महायज्ञाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. याप्रसंगी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिरात तीनशेहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले असून जळगाव जिल्ह्यातून वीस हजार तर राज्यातून एक लाख भाविक रक्तदान करण्याचा संकल्प यावेळी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीने करण्यात आला आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षीही या रक्तदान महायज्ञाच्या शिबिराचा शुभारंभ जिल्हा सामान्य रुग्णालयात यावेळी करण्यात आला. जगद्गुरू श्री नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रतिमेचे माल्यार्पण करून या रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. या रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी जळगाव तालुका सेवा समितीतर्फे श्री विजय कोळी, अरुण सुर्वे, मनोज सोनवणे, लीलाधर चौधरी, महेश नाईक, मोहित साबळे व सर्व सेवा केंद्र अध्यक्ष यांनी परिश्रम घेतले.
हे महारक्तदान महायज्ञ आहे. हा नवीन वर्षात चार जानेवारीपासून ते एकोणावीस जानेवारीपर्यंत या पंधरवाड्यामध्ये जवळजवळ एक लाख रक्तकुपिकांचं दान करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाला हे देण्यात येणार आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्या आहेत त्यांना sickle cell patient, kidney failure व कि किडनीचे काही थिलेसेमिया हे जे पेशंट असतात यांना वारंवार रक्ताची गरज पडत असते. हा हेतू समोर ठेवून हे जे रक्तदान होणार आहे हे सर्व महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना देण्यात येणार आहे आणि एक लाखाचा संकल्प आहे आणि आतापर्यंत चाळीस हजाराच्या वर रक्त संकलन करून रक्तपेढ्यांना देण्यात आलेलं आहे. आणि हे विश्वची माझं घर हे जगद्गुरू श्रींचं जे संकल्पना आहे, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, हे जे माऊलींची आहे प्रेरणा, हे आपल्या छाव्यांकडून हे स्वप्न माऊली पूर्ण करून घेत असतात. शेवटी हे स्वप्न एखाद्या सामान्य माणसाचं नाही तर हे स जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती रात्रंदिन या उक्तीप्रमाणे या ठिकाणी हा महायज्ञ सुरू आहे आणि अविरत हे कार्य जेव्हापासून स्वस्वरूप संप्रदाय आहे तेव्हापासून हे कार्य अविरतपणे सुरू आहे.
जळगाव जिल्ह्यातून किती रक्तदानाचा संकल्प आहे?
जळगाव जिल्ह्यातून आपल्या जळगाव जिल्ह्यातून जवळजवळ वीस हजाराच्या वर आपला हा रक्तदानाचा
संकल्प आहे आणि जळगाव तालुक्यातूनही तीनशेच्या वर आणि जास्तीत जास्त होईल. शेवटी जगद्गुरूंचे जे शब्द आहे ते माऊली पूर्ण करून घेत असतात आणि असं सुंदर हे अविरत कार्य अखंडपणे सुरू राहणार आहे. आणि हे कार्य इथेच नव्हे तर कुंभमेळ्यात सुद्धा हे कार्य सुरू राहणार आहे. या पंधरवाड्यामध्ये जो एक लाखाचा संकल्प आहे त्याच्यावर रक्तदान हे या संप्रदायातर्फे होणार आहे. जगी जास्त कोणी नाही त्याचा स्व.
या उक्तीप्रमाणे इथे सर्व जे ज्यांना काही आपल्याला अवेलेबल होत नाही त्यांना ही सेवा या ठिकाणी रक्तदानाची उपलब्ध करून देण्यात येते. सौ सरोज नरेंद्र खाचणे.